क्रांतीवीर वचनरक्षक कक्कया डोर समाजातर्फे शासनाचे नवीन शैक्षणिक धोरण व आरक्षणाचे वर्गीकरण या विषयावर व्यापक चर्चा करण्यासाठी रविवार दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मिरज येथील वीरशैव कक्कया समाज श्री शंकर पार्वती देवस्थानमध्ये समाजाची बैठक पार पडली. या बैठकीचे मुख्य आयोजन महाराष्ट्र राज्य वीज वितरण मंडळाचे निवृत्त मुख्य अभियंता लक्ष्मीदास सोनकवडे, सोलापूरचे सुशील विचारधारा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सचिदानंद वटकर, सेक्रेटरी राजेश कटकदोंड, समाजाचे अध्यक्ष रमेश सोनवणे यांनी केले होते. याप्रसंगी पत्रकार विशाल सोनवणे, अनंतकुमार पोळ आष्टा, तानाजी शिंदे, मोहन सोनवणे, अमित सोनकवडे, राजेश पोळ, प्रमोद खंदारे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी प्रमुख मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कार संपन्न झाला. समाजाचे अध्यक्ष रमेश सोनवणे, अनंतकुमार पोळ, पत्रकार विशाल सोनवणे व समाज बांधवांनी आपल्या मनोगतातून समाजाने भावी पिढीच्या उज्ज्वल भवितव्यासाठी लढा उभारण्याचे आवाहन केले.
संख्येनं कमी असणाऱ्या समाजाला किंवा गरीब असणाऱ्या, आर्थिक कमकुवत असणाऱ्या समाजाला उभारी देण्यासाठी किंवा त्याला प्रवाहात आणण्यासाठी आपलं संविधान, संविधानानुसार ते काम केलं जायचं आणि संविधानानुसार पूर्वीची सरकार काम करत होती. पण आत्ताची सरकार अशा पद्धतीनं काम करतायत की जिसकी जितनी हिस्सेदारी उतनी उसकी भागीदारी, अशा पद्धतीनं म्हणजे तुझा समाज किती आहे हे दाखव आणि मग तू तुझं माग, अशा पद्धतीनं हे म्हणजे गिव्ह अँड टेक, म्हणजे तुम्ही दाखवा आणि घ्या, अशा पद्धतीने हे काम चालू आहे. त्यामुळं संविधानाच्या विपरीत काम चालू आहे. एकंदरीत काय आहे, मी असं
की त्या फॅसिलिटी मुलांचं शिक्षण होत होतं. आता जर फॅसिलिटी जर काढून घेतली तर भविष्यात, येणाऱ्या भविष्यात आपल्या मुलांना शिक्षण शिकवणं फार अवघड होणार आहे. यासाठी जातीगणना पाहिजे. उद्या वोट बँकसाठी पण त्यांना आपला समाज किती मोठा आहे हे आपल्याला दाखवलं पाहिजे. यासाठी पण हे गरजेचं आहे की जातीगणना हे होणं फार आता काळाची गरज आहे. त्यासाठी आपण सर्व उपस्थित राहायला गडचिरोलीतून आलेले लोक, परत सोनकवडे साहेबांनी जे विडा उचलला आहे त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो.
मी इथं आलोय माझा अनुभव सांगायला आणि सत्य बोलायला आलोय, आणि सत्य हे नेहमी कटू असतं. जे आज मिरजेमध्ये आहे ते माझ्या आष्ट्यामध्ये पण आहे आणि कदाचित ते कोल्हापूर, सातारा, पुणे, सोलापूर सगळीकडे चालू. कुठं आहे हो तरुण आजचा? आजचा तरुण ह्या प्रवाहामध्ये का नाही आहे याची कारणं हे यापूर्वी ज्यांनी ज्यांनी समाजकार्य केले त्या समाज कार्यकर्त्यांच्या यश आणि अपयशामध्ये त्याची मुळं दडलेली आहेत, हे आपण समजून घेतलं पाहिजे.
आणि सोनकवडे साहेब, माझं तुम्हाला एक सांगणं आहे की अशा कार्यक्रमाला किती डोके हजर आहेत याचा विचार करू नका, कारण अशा जनगणनासारख्या महत्त्वाच्या कार्यक्रमाला किती मेंदू हजर आहेत हे फार महत्त्वाचं असतं. या उपस्थित पंधरा सोळापैकी आपल्याला जर एक तीन चार मेंदू जरी आपल्याला जे कार्यक्षम मेंदू आहेत, जे विचार करणारे मेंदू आहेत, ज्यांना समाजाबद्दलची खरी तळमळ आहे, असे जर मेंदू आपल्याला मिळाले तर हेच आपले कार्यकर्ते आपल्याला पुढं घेऊन जाणार आहेत.
समाजाच्या विविध प्रश्नांवर विचारविनिमय करण्यासाठी राज्यभरात बैठकीचे सत्र सुरूच आहे. समाजाच्या सर्वांगीण विकासाकरिता सर्वांनी एकदिलाने आपले योगदान द्यावे, असे आवाहन सुशील विचारधारा संस्थापक अध्यक्ष सच्चिदानंद वटकर व गडचिरोलीचे प्राध्यापक प्रशांत सोनवणे यांनी आपल्या भाषणातून केले.
तर आपल्या समाजाचं नि निदान करायचं असेल, आर्थिक निदान, शैक्षणिक निदान, सामाजिक निदान, बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत, आपले वीक पॉईंट काय, प्लस पॉईंट काय, शैक्षणिक दर्जा कुठंपर्यंत आहे, घसरलं कुठे गेलं आणि ओहोटीला कुठं लागलेलं आहे आणि पुन्हा वर चढायची संधी कुठं आहे, हे करायचं असेल तर आपल्याला जनगणना आवश्यक आहे. आणि या जनगणनेसाठी एकट्या दुकट्याचं काम नाही, समाजातला प्रत्येक घटक याच्यात सामील झाला पाहिजे, प्रत्येक माणसापर्यंत ते लोन गेलं पाहिजे. यासाठी हे आमचं आज शिष्टमंडळ इथं मिरजेला दाखल झालेलं आहे लक्ष्मीदास सोनकवडे साहेबांच्या नेतृत्वाखाली. तर हे करीत असताना आता एक जाणवलं मला बरं का, समाजामध्ये जे एक वर जर आपण राजकारण, दिल्लीचं राजकारण पाहिलं, महाराष्ट्र राजकारण पाहिलं, तर हे संपूर्ण शेड्यूल कास्ट, आदिवासी यांच्या मुलाबाळांचं शिक्षण हिरावून घेणारं आणि मुस्लिमांचा बागुलबुवा करून तुम्ही हिंदू आहात, तुम्ही हिंदू, त्यांच्यावर भडकावून वगैरे, पण प्रत्यक्ष नुकसान हे सरकार आपलं करत आहे, एस सी एस टीचं करत आहे.
जात गणना जरी माणसाने म्हणजे जरी शासनाने म्हणजे ती आता बीजेपी सरकार पहिले डिनाय करत होती, पण नंतर केरळमध्ये याच शासनाचं मोठ्या प्रमाणात जवळपास वीस वेगवेगळ्या संस्थेची दोनशे तीस प्रतिनिधी केरळमध्ये उपस्थित झाले. एन डी ए सरकारने या संदर्भात मोठी प्रदीर्घ चर्चा झाली आणि त्यामध्ये संघाचा असा विचार ठरला की ह्या जातगणनेला आपण आता मान्यता देऊ. याचं कारण आहे की येणारे पुढचे इलेक्शन आहे त्यांना ती कॅप्चर करायची आणि त्या आधारावर त्यांनी अशा पद्धतीने पलटून मांडलेली आहे की ती विसंगती अशी आहे की आपल्याला कळून येणार नाही की त्याच्यामध्ये आतले बारकावे काय.
बैठकीत समाज बांधवांनी आपला एकमुखी पाठिंबा जाहीर केला. समाजाच्या प्रमुख व न्याय प्रश्नाविषयी सर्वांनी जागरूक होऊन या लढ्यात सहभागी व्हावे असे आवाहन महाराष्ट्र राज्य वीज वितरण मंडळाचे निवृत्त मुख्य अभियंता लक्ष्मीदास सोनकवडे यांनी आपल्या प्रमुख मार्गदर्शनपर भाषणातून केले.
आत्तापर्यंत तुम्ही तो फॉर्म बघितलेला नाही आहे असं मला दिसतंय. कुणी उघडलेलं नाही आतापर्यंत फॉर्म. सगळ्यांना पाठवले आपण बरोबर.
सगळीकडे गेले.
नुसतं तुम्हाला काय करायचं आहे की ह्या मोबाईलवरती, बरं सगळ्यांकडं व्हॉट्सअप आहे आता, सगळेजण खालीवर करताना दिसतात आता असं बोटं, सगळ्यांकडं व्हॉट्सअप आहे म्हणजे सगळ्यांकडं असा फोन आहे, त्याला काय म्हणतात काहीतरी, हां. तर ह्या फोनवरती तुम्हाला फक्त ते दाबायचं आहे. दाबल्यानंतर तुमचा फॉर्म येतो. त्या फॉर्ममध्ये दोनच गोष्टी करायच्या, तुमचं नाव आणि आडनाव एवढंच टाकायचं आहे, बाकीचं काही करायचं नुसतं टिक मार्क करायचं आहे. तुम्हाला ऑटोमॅटिक मिळतं ते पुढचं तुमचा पगार किती आहे किंवा उत्पन्न किती आहे, एक ते दहा हजार काय असेल ते, पाच लाखापर्यंत काहीतरी असेल. तुमचं शिक्षण किती झालं आहे, ते नुसतं टाक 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 करत एक वीस फॉर्मॅट. बरं ते का भरायचे? ही अतिशय महत्त्वाची गोष्ट ही आहे की यांनी सांगितल्याप्रमाणे आम्हाला पुढं आम्हाला कदाचित करायचं की नाही ते आम्हाला माहीत नाही, पण पुढच्या एकंदरीत लोकांना तुमच्यासारखे जे ॲक्टिव्ह आता यूथ जर आला आमच्यासोबत किंवा आमच्यानंतर यूथनी जर ताब्यात घेतलं, मी त्यांना मुद्दाम बोलवलं आहे, तो पण विषय दोन मिनिटात आहे, तर त्यांना काहीतरी माहिती लागणार. तो परत येणार आहे का तुमच्याकडं तुमची हीच पंधरा टाळकी बघायला? तर ऑलरेडी तुमच्याकडं जर डेटा असेल ना तर त्याच्यावरती तो काहीतरी करू शकणार आहे. सगळा डाटा आहे त्याच्यामध्ये, सगळा. इव्हन त्याच्यामध्ये मी तुम्हाला आता दाखवलं असतं किंवा नंतर दाखवेन मी की कक्कैया कोण करतोय, हिंदू कोण आहे, लिंगायत कोण आहे, इतर अजून कोण आहेत, त्या बौद्ध ढोर पण आहेत बरं का, माझ्याकडे आहेत आता त्यांची लिस्ट आहे आता टोटल अठराशे लोकांची, त्यांचे फार हाल झाले बिचाऱ्यांचे.
सदर बैठकीस समाज बांधवांची बहुसंख्येने उपस्थिती होती.